पनवेल येथील अथर्व ट्रॅव्हल्सला सर्वोत्कृष्ट ट्रॅव्हल्स कंपनी म्हणून आले गौरवण्यात. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा गौरव करणारा प्रतिष्ठित आरवे इंडिया प्राईड पुरस्कार सोहळा आज मुंबईत आयोजित करण्यात आला होता. आदरणीय रुपा शास्त्री यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे अभिनेत्री महिमा चौधरी आणि सन्माननीय अभिनेत्री समायरा संधू, चार्ल्स विलियम्स आणि नृत्य दिग्दर्शक यश शेलार यांच्यासह अनेक नामवंत व्यक्ती उपस्थित होत्या. अथर्व ट्रॅव्हल्सला वर्षातील सर्वोत्कृष्ट ट्रॅव्हल्स कंपनी म्हणून मान्यता मिळणे ही संध्याकाळची खासियत होती. सीईओ मिलिंद राणे यांनी हा पुरस्कार अभिमानाने स्वीकारला आणि कंपनीने असाधारण प्रवास अनुभव आणि उत्कृष्ट ग्राहक सेवा देण्याच्या समर्पणाचा गौरव केला. मिलिंद राणे यांनी कृतज्ञता व्यक्त करताना सांगितले की हा पुरस्कार संपूर्ण अथर्व ट्रॅव्हल टीमच्या कठोर परिश्रम आणि बांधिलकीचा पुरावा आहे. प्रवासाचे अतुलनीय अनुभव देण्याचे आणि सेवेचे उच्च दर्जे राखण्याचे आमचे ध्येय सुरू ठेवण्यासाठी आम्ही समर्पित आहोत. आरवे इंडिया प्राईड अवॉर्ड सोहळा हा भारतातील उत्कृष्टतेचा आणि कर्तृत्वाचा उत्सव साजरे करणारा प्रेरणेचा किरण आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.